आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
राज्यामध्ये पुढील दोन ते तीन दिवस सर्वत्र जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार उद्या कोकणामध्ये सर्वत्र मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईसाठी उद्या ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यासोबतच ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीसाठी देखील ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यातील विविध भागामध्ये जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर पुण्यातील घाट परिसरासाठी देखील ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. कोल्हापूर आणि साताऱ्यातील घाट परिसरात देखील जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय आणि घाट परिसर सोडता शहरी भागातही हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मराठवाड्यातही उद्या अनेक भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. नांदेड, हिंगोली, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगरसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तसेच विदर्भामध्ये देखील उद्या वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. गोंदिया, चंद्रपूर, भंडारा आणि अमरावतीसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान राज्यामध्ये पुढील दोन दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. या पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनानं केलंय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
नवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.